मराठी साहित्यामध्ये अत्यंत मोठं नाव आणि नाव म्हणजे renu dandekar. रेणू दांडेकरांचं कॉन्ट्रीब्युशन सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप मोठं आहे आणि पहिल्या दहामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. त्यांचा लेख Chatr Prabodhan घेतलेला आहे, अनोखा कार्य अनुभव. शाळेचा सीन आहे. शिक्षकांनी फळ्यावरती एक कोट लिहिलेला आहे, Service to man is service to god. जनसेवा हीच देवाची सेवा असते असं त्याचा अर्थ मराठीत नव्हतो. मुलांना पटकन लक्षात येत नाही आणि जेव्हा ते प्रश्न मुलांना विचारतात की तुम्हाला यातलं काय कळलं, तर खूप जणांना त्याचं उत्तर देता येत नाही. आणि मग ताबडतोब सरांचा प्रश्न येतो की घरामध्ये तुम्ही आपल्या आई वडिलांना काय काय मदत करता? तर काही जण म्हणाले मी धुणं भांड्याला मदत करतो, दळणाला जाऊन मदत करतो, असे अनेक येतात. पण जेव्हा सर त्यांना विचारतात की तुम्ही समाजासाठी काय कॉन्ट्रीब्यूट करता, तो दिवस निघून जातो. सर एकदा शाळेत येत असतात आणि शेताच्या वाटेने शाळेत येत असतात, तेव्हा त्यांना दोन सिनियर माणसं भेटतात. त्यातले सर त्यांना प्रश्न विचारतात की शेतीचं काम कसं चाललंय, तर तिकडनं उत्तर येतं की आजकाल सगळी तरुण पिढी ही शहराकडे जाते, शेताकडे बघायला कोणच नसतं. आणि मग सरांच्या डोक्यात काय ती क्लिक होतं. सर शाळेत येतात आणि मुलांना प्रश्न विचारतात की आपण शनिवारी एका ठिकाणी जाणार आहोत, किती जण रेडी आहेत? त्या दरम्यान त्या मुख्याध्यापकांना मुख्याध्यापकांची परमिशन घेतात की एक सोशल ऍक्टिव्हिटी आम्ही करणार आहोत, तर तुमची परमिशन आम्हाला लागणार आहे. शनिवारी सर मुलांना घेऊन जातात शेताच्या ठिकाणी आणि पूर्ण शेतीचं काम ते करतात. शनिवारी सगळी मुलं आणि सर शेतावर जातात आणि सदू काका त्यांना भात कसा पेरायचा हे शिकवतात. मुलांसाठी सगळं नवीन असतंय, कारण मुलं आठवी नववीत आहे आणि तो अनुभव जो होता तो एक वेगळ्या प्रकारचा अनुभव त्यांना मिळाला. सदू काकांची बायको ही एका वेगळ्या कोपऱ्यात जाऊन भात आणि आमटी याचा कार्यक्रम करते आणि मुलांना, मुलं जी थकलेली असतात काम करताना, तो जो अनुभव घेतात हा समथिंग डिफरंट. एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आली की जेव्हा तुम्ही मेहनत करता त्याचं सॅटिस्फॅक्शन जे असतं हे समथिंग डिफरंट असतं. हा जो अनुभव असतो तो रविवारी ही सगळी मुलं आपल्या आईवडिलांना सांगतात की कम्युनिटी सर्व्हिस काय असतं याचा अनुभव ते आपल्या आईवडिलांना सांगतात. त्यांच्या चेहऱ्या मुलांच्या चेहऱ्यावरती पण अनु-, आनंद असतो आणि आईवडिलांच्या चेहऱ्यावरती पण आनंद असतो.
त्याच वर्षी दोन नवीन मुलं शाळेमध्ये ऍडमिशन घेतात. एकाला पाय नसतो आणि दुसरा हा एच आय व्ही पॉझिटिव्ह असतो. पण मुलांना एवढी सवय झालेली असते की त्या दोन्ही मुलांना ही मुलं ऍक्सेप्ट करतात आणि त्यांच्यावर इझिली वावर करतात. त्याच्या लक्षात येतं की तुम्ही स्वतःसाठी नाही पण इतरांसाठी जगून जर आपण काम केलं, it can give different kind of satisfaction. Satisfaction doesn't come only with the help of money, it also comes by serving others. त्यामुळे पूर्ण कोटेशनचा वापर करून आणि पूर्ण एक्सप्लेनेशन करून हे आर्टिकल झालेले. न चुकता वाचा रेणू दांडेकरांचा अनोखा कार्यानुभव.